असं म्हणायचं.
हॅलो गाईस, तर आज मी जेवणार आहे पोट भरून. रोज जेवतोयच, पण आज वेगळं जेवणार आहे.
कुठं आहे माझी भाकरी?
कारण की
आई करतेला गेली खड्ड्यात.
मी केलेली कुठं आहे?
काय म्हणलीस मम्मी?
आई करतेला गेले खड्ड्यात.
आई करतेले गेले खड्ड्यात, आता बायकोने केले ते गेले डबऱ्यात.
डबऱ्यात?
विषय काय?
बघा भाकरी, बघा भाकरी.
कोणी केली?
बायको ना.
कोणा? तुझ्या?
तुझ्या म्हणले की.
तुझ्या म्हटले की.
लास्टला म्हणले का?
मामी ना, मामी ना.
हे बघा, बायकोने आज भाकरी केल्या. कशी आहे भाकरी? गोल. मला नाही वाटत हिने केली ही ताट.
ही वाटत बाई, ही वाटत, ही वाटत.
मी केला.
मला पटून झाले तू केलेस.
मी केल्या.
जिला चपाती येत नाही ती भाकरी करते, ती बी अशी अशी भाकरी.
अगं बाई.
अगं बाई, अगं बाई, माझा पिंट्या. तर आज पहिल्यांदा बायकोनं भाकरी केल्या बघा. आता ही भाकरी खाल्ली.
तांदळाची भाकरी.
खो खो खेळाय नसलं म्हणजे बरं, तांदळाची भाकरी केली.
चालते.
तर या जेवायला सगळेजण.
सकाळ चांगलं.
बायकोची भाकरी. आजचा विषय असा आहे का नाही, आमच्या भाचीनं का नाही लई म्हणजे लय खतरनाक कामं केल्यात. आणि तिला कारण विचारलं, तू काय भानगड अचानक उठून रोज निवांत झोपणारी मुलगी मोबाईल घेऊन अचानक कामं कशी करायला लागली? मामाचं हातरून काढू म्हणते होय बायकोला, माझ्या मामाचं हातरून काढू, मामाला जेवाय वाढू, मी जरा स्वयंपाक करू, मी जरा फरशी पुसून घेऊ. तर हे का का तर कारण काय नाही, ऐका तुम्ही.
ते
लय काम करायलास आज का? हा, काय केलेस?
काय केलं सांग.
काय केलेस सांग लवकर. मग अचानक एवढी कामं कुठलं करायला लागलीस तू? हा, काय केले काय ना, काय केल्या, काय केल्या?
मला म्हणते माहितीये का?
हा?
बाबाचं ते घडी घालून ठेव.
हा. काय हातरून?
हा, हातरून घडी घालून ठेव.
हा.
म्हणजे का ठेवतो की.
हा.
काय हो का?
सकाळपासून काय काय करायला लागले असं काय झालं आणि काय केलं तिनं?
मी काय म्हणलं, आपला डबा आहे का नाही दळपाचा तो दळतोय आपण ते, त्याच्यात पीठ ठेवलंय मम्मीने दळून.
हा. हा. बरं.
तसंच म्हणलेलं आणि त्यातलं घे पीठ म्हणून सांगितलेलं.
हा.
शाहीन भाभीचा डबा हातात आणून ठेवला.
म्हणजे लोकांचा डबा आपल्या घरात आणून ठेवला असेल दळणाचा. पूर्वा, काय आज काय झाली तुला?
शाहीन भाभी म्हणाले, कुणी नेला डबा माझा? गोपाळाने नेला काय म्हणते. काय तिथं जाऊन डबा कुठे आधी बोलतो ते. काय?